दरम्यान रत्नागिरीमध्ये पंचवीस ते तीस हजार कोटींचे प्रकल्प राबवणार अशी घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली आहे. मंजूर झालेले प्रकल्प दोन वर्षात पूर्ण करण्याचा मानस आहे. ते पूर्ण झाल्यानंतर पंधरा ते वीस हजार लोकांना रोजगार मिळेल असंही सामंत म्हणाले. तर नाणार रिफायनरीबाबत स्थानिक लोकांची जी भूमिका तीच स्थानिक आमदारांचीही आहे. स्थानिकांच्या विरोधात काहीही होणार नाही असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं.
रत्नागिरीमध्ये देखील पंचवीस ते तीस हजार कोटीचे प्रकल्प, त्याच्यामध्ये सेमीकंडक्टर आणि डिफेन्स हे देखील नावारूपाला येत आहे. टाटा स्किल सेंटर ही फार ताकदीनं उभी राहत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये उद्योग भवन उभं राहत आहे. इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पैसे आम्ही चांगले खर्च केले. त्याच्यामुळे उद्योग जगत हे महायुतीच्या सरकारवर अतिशय बेहद्द खुश आहे आणि म्हणून त्या सगळ्यांना सोबत घेऊन लहान उद्योजकापासून अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट पर्यंत जे उद्योजक आहेत त्यांना समाधानी ठेवणं ही शासन म्हणून आमची जबाबदारी आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.